श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
महाराष्ट्रातली नावाजलेली आणि सर्वात जास्त दूध संकलन असलेली जी दूध संस्था म्हणून उल्लेख केला जातो किंवा ओळखली जाते ती म्हणजे राजुरी येथील जुन्नर तालुक्यातील राजुरी येथील गणेश दूध डेअरी. ह्या दूध डेअरीची संचालक मंडळाची निवडणूक लागलेली आहे. खरं तर ही निवडणूक बिनविरोध व्हावी ही एबी न्यूज नेटवर्कची जरी अपेक्षा असली तरी संचालक दूध गवळी जे आहेत ते कुठेतरी नाराज असावेत म्हणून ही दूध डेअरीची निवडणूक लागलेली आहे. संचालक मंडळाची जी काही निवडणूक लागलेली आहे, दोन पॅनल एकामेकासमोर थाटलेले आहेत. निवडणुकीला आमने सामने एक प्रस्थापितांचं पॅनल आणि दुसरं गवळ्यांचं पॅनल, ह्या दोन पॅनलमध्ये लढत होणार आहे. या लढतीत कोण विजयी होईल कोण पराजयी होईल हे येत्या तेवीस तारखेला निकालानंतर कळेल. ग दूध गवळी जे आहेत, राजुरी परिसरातले जे दूध गवळी आहेत हे जवळजवळ एक हजार मतदार आहेत. ते एक हजार मतदार कोणाच्या पारड्यात झुकतं माप टाकतात हे आपल्याला तेवीस तारखेला स्पष्ट होईल निकालानंतर. मात्र राजुरीची जी काही दूध डेअरी आहे त्या दूध डेअरीचे संचालक मंडळावर नाराजी कशामुळे निर्माण झाली किंवा काय त्यामागं गणित आहे हे उलगडणं गरजेचं आहे. त्याशिवाय निवडणूक का लागली हे आपण समजून घेणार आहे. इथं काही मित्र आहेत, तरुण मित्र दिसतात राजुरीतले दूध.
हो.
आता राजुरीची जी दूध डेअरी आहे, गणेश दूध डेअरी, तिची जी निवडणूक लागली संचालक मंडळाची आणि विरुद्ध प्रस्थापित, कशी आहे निवडणूक? काय
नाही, काय झालंय सर याच्यामध्ये, अं, जे प्रस्थापितांमध्ये ज्यांनी पाच पाच दहा दहा वर्ष तिथं चेअरमन व्हाईस चेअरमन पद भोगले अशी प्रस्थापितांमध्ये, आणि सर्वसामान्यांमध्ये ज्यांना खरंच गवळ्यांचा कळवळ आहे, ज्यांनी गवळ्यांसाठी तिथं आवाज उठवला आहे, गवळ्यांसाठी दोन दोन गोष्टी घडवल्यात, असे ह्या समोरील गवळी पॅनलच्या बाजूने एक तीन उमेदवार आहेत. याच्यामध्ये सर्वसाधारण असं आहे का ज्या गवळ्याला खरंच कळकळ आहे काही स- कसं उभं राहिलं पाहिजे, काय झालं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचा विषय असा आहे सर का हे पॅनल उभं राहण्याचं एकमेव कारण असं झालं का प्रस्थापितांनी काय केलं, गावपुढं गावातील प्रमुख व्यक्तींनी मिळून आमचे दोन घ्या, तुमचे दोन घ्या, यांचे तीन घ्या, असे मिळून ते पॅनल तयार केलं. आणि जे समोरील जे समजा एक दोन चार गवळ्यांना यांचा कारभार
म्हणजे गावात जे काही राजकीय पुढारी असतील किंवा जे काही कार्यकर्ते असतील यांनी यांचे उमेदवार घातलेत असं तुम्हाला म्हणायचं.
हो हो हो. हं. हो, यांनी काय केलं, यांच्या काही दोन घ्या, यांचे तीन घ्या, असं करून ते पॅनल तयार केलं.
केल्याच्या नंतर असं झालं का समजा एक जे काही तीस बत्तीस अडतीस काहीतरी एक मॅक्झिमम फॉर्म होते, त्याच्यातली समजा सर्वांना विश्वासात घ्यायला पाहिजे होते यांनी, बा आपण एक गावचं करतोय किंवा काय आपण ह्या पॅनलला. पण यांनी काय केलं बा दोन दोन घेऊन यांना असं वाटलं का आपण आपल्या पातळीवरती केल्याच्यानंतर गावातले सर्व एकत्रित पुढारी किंवा गावचे नेते यांनी तो प्रस्ताव केल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की हे चार सहा राहिले तर हे काय पॅनल होऊ शकत नाही आणि हे समोर लढू बी शकत नाही, आपण गुलाला त्या दिवशी येऊ आणि आपण जो कारभार केलेला आहे इथून मागं दहा वर्ष पंधरा वर्ष तो सगळा झाकून जाईल. आणि ह्या पाच जणांच्या डोक्यामध्ये असं होतं का यांनी जो दहा वर्षात कारभार केलाय हा मी उघडा करून संस्थे सभासदांना गावापुढं आणून दाखवणार म्हणून. आणि ह्या हां
आत्ताची जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीत किती उमेदवार आणि कसे कसे आहेत?
ओपनमध्ये बारा जागा आहेत, त्यांच्या पॅनलला बारा आहेत, आमच्या पॅनलला बारा आहेत.
हे तुमचं एक पॅनल आहे, तुमचं कोणतं पॅनल आहे, प्रस्थापितांचं का गवळ्यांचं?
हो हो हो. आमचं नाही, आमचं गवळ्यांचं पॅनल आहे, परिवर्तन पॅनल आहे.
हां,
अं, याच्यामध्ये आमच्याकडं ओपनच्या बारा जागा आहेत, अं, महिलेची एक जागा आहे आणि एस टी एन टीची जी जागा आहे तिथे एक उमेदवार आहे आमचा.
आणि समोरच्यांचंही तसंच.
समोरच्यांमध्ये एक महिला जास्त आहे आणि एक ती ओबीसीची जी जागा होती त्या जागेवरती अं, एक बिनविरोध सीट सुटलेला आहे.
हां, एक सीट फक्त बिनविरोध झाली.
हो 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 हो.
संपूर्ण संस्थाच बिनविरोध का नाही झाली?
साहेब कसं होतं माहिती आहे का, संस्था जर बिनविरोध करायची असेल तर त्या संचालकांना तिथं दूध घातलं त्याची कळकळ कळाली पाहिजे. जर समजा कळकळ कळाली तर ती बिनविरोध करतात. गावच्या पुढाऱ्यांनी कळायला पाहिजे होतं का जी आमच्या गावातील बाकीच्या दोन तीन संस्था आहेत त्या बिनविरोध होऊ शकतात, तर तिच्यात तर पाच पाच हजार सभासद आहेत सर आणि हिच्यात फक्त एक हजार सभासद आहे. मी ही बिनविरोध करायला गाव पुढाऱ्यांनी एकानी सुद्धा प्रयत्न केला नाही म्हणून ती बिनविरोध झाली नाही.
नाही, आता आपल्या संस्थेचं जर देशात नाव आहे, एक राजुरीची गणेश दूध राष्ट्रपतींच्या हस्ते आपल्या संस्थेला सन्मान बी दिला गेलेला आहे यापूर्वी, अशी नावाजलेली संस्था आज तिची निवडणूक लागते, ही कितपत योग्य, तुम्हाला काय वाटतं?
सर ही शंभर टक्के योग्य नाही, पण त्याच्या पुढे जाऊन सांगतो, ज्या संस्थेचं नाव दिल्लीपर्यंत गेलं त्याच संस्थेचं नाव शेजारील झालेल्या आळेगावच्या इलेक्शनच्या काळामध्ये, संस्थेतल्या इलेक्शनच्या काळामध्ये ते जे नाव ज्या अर्थासाठी घेतलं गेलं ही पण शोकांतिका आहे, याचा पण विचार करण्याजोगी गोष्ट आहे. जर विद्यमान संचालकांच्या काळात जर ह्याच संस्थेची प्रगती अशी पद्धतीने जर बाहेरील गावांमध्ये घ्यावं लागत असेल तर ही पण विचार करण्याजोगी गोष्टीचा पर्याय आहे आपल्या पुढं.
पूर्वी दूध संकलन जादा होतं, अलीकडे कमी झाल्यासारखं वाटतंय का वाढलंय?
हो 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 सर, गेल्या एक चार सहा वर्षामध्ये दोन हजार अठरा एकोणीसच्या कालखंडामध्ये गणेश दूध संस्थेचं संकलन एक सदोतीस हजारापर्यंत होतं. दोन हजार सोळा सतरा साली सर संस्थेने सोळा साली प्लॅन्ट उभारला. सर प्लॅन्ट उभारल्यावरती काय झालं, एक चुकीच्या पद्धतीने वार्षिक मिटिंगची मंजुरी घेऊन सभासदांची दिशाभूल करून त्याच्यावरती प्लॅन्ट उभारला. म्हणजे ते जे आहे आपण त्याच्यावर सविस्तर नंतर बोलू, पण एक थोडं सांगतो. तो प्लॅन्ट उभारला, त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती कर्ज काढलं, सभासदांना सबसिडीचं गाजर दाखवलं विद्यमान संचालकांनी. त्याच्यासाठी नको तेवढे लाखो रुपये कर्ज मंजूर करण्यासाठी सर, कर्ज मंजूर करण्यासाठी सत्तर सत्तर लाख रुपये कन्सल्टन्सी दिली सर विद्यमान संचालकांनी. पर्यायाने काय झालं, त्या संस्थेचा हप्ता, संस्थेचं होणार प्रॉफिट आणि गवळ्यांना सगळ्यात महत्त्वाचं काय राहतं दिवाळीला बोनस भेटला पाहिजे. सर आपल्या राजुरी संस्थेचं दूध संकलन हे गावाचं वीस हजार, बाहेरील समजा एक दहा ते पंधरा हजार असं होतं का राजुरीचं नाव मोठं होतं, त्याच्यामुळे बाहेरील गवळी जे होते ते राजुरीत दूध घालण्यासाठी येत होते. ह्या विद्यमान संचालक मंडळाच्या हेकेखोरपणाने असं झालं सर, त्यांची आपण काय करायची, ही संस्था काय करायची, पन्नास पैसे शेअर्स अनामत कापायची त्यांची बाहेरील गवळ्यांचेच विदाऊट सभासद नसताना सुद्धा पंधरा पैसे दूध खरेदी कमिशन कापायचे, असे पासष्ट पैसे त्यांचे कापत होते. आणि दीपावलीला काय केलं, दिवाळीचा बोनस जो आहे तो सभासदांना दीड रुपये दिला राजुरीच्या, म्हणजे पन्नास पैसे बोनस दिला आणि एक रुपया हे दिला, प्रोत्साहनपद दिला. आणि राजुरी बाहेरील गवळ्यांना फक्त पन्नासच पैसे दिले. ज्यावेळेसला सर कोणाचं मन दुखवलं जातं किंवा काय होतं तरी त्यावेळेसला असं वाटतं आमच्या कष्टाचे पासष्ट पैसे संस्था देत आणि संस्था आम्हाला पन्नास पैसे देत नाही. त्या सभासदांनी संचालक मंडळाबरोबर चर्चा केली. संचालक मंडळातल्या काही व्यक्तींचं असं उत्तर गेलं त्या पुढच्याला, आम्ही काय तुम्हाला बोलवायला आलो नव्हतं का आमच्या संस्थेत दूध आणून घाला. पर्यायाने त्या संकलन सगळं बंद झालं सर. बाहेरील नऊ ते दहा समान न्याय सर भेटला जर असता तरी पंधरा पस्तीस हजाराचं सतरा हजार कलेक्शन येऊ शकत नव्हतं.
म्हणजे समान न्याय नाही आपल्या संस्थेत.
ह्या बी विचार करण्यायोग्य. आज मी सांगतो सर तुम्हाला, आमच्या राजुरी गावाचं आजही बी कलेक्शन एक पंचवीस हजाराच्या पुढं आहे, पण राजुरीला सतराच हजार कलेक्शन होतं आहे, दूध संकलन गोळा होतंय.
का बरं गाव मिळून एकच डेअरी आहे, एक
एकच डेअरी आहे सर, पण ह्या संचालक मंडळाचा हेकेखोरपणा आहे. जो गवळी दूध बाहेर घालायला जातो ना त्याला भेटायचं नाही, उलट गावात रुबाबशीर म्हणायचं, चार गेल्याने आम्हाला काही फरक नाही पडत, हे दोन चार हजार गेल्याने आम्हाला काही फरक नाही होत, उलट आमचं चांगलं चालतंय. हा यांचा हेकेखोरपणा आहे, म्हणून संस्थेचे हे दूध संकलन कमी झालंय सर.
म्हणजे हेकेखोरपणामुळे दूध संकलन कमी झालं, परंतु गवळ्यांनी एवढे एकत्र येऊन पॅनल तयार करणं हे कशासाठी?
हो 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 हो. आता त्याचं कारण सर सांगायचं झालं तर आमच्याकडे एक अभ्यासू म्हणजे जुन्या काळातले आमचे ग्रामनेते राय रामचंद्र पाटील आवटी यांचे घरातील सुभाष पाटील आवटी. सुभाष पाटील आवटी हे ज्या वेळेसला संस्थेचे चेअरमन म्हणजे एक आशा म्हणून आज आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. ज्या वेळेसला गणेश दूध संस्थेचं संकलन आठ ते नऊ हजारावरती होतं सुरुवातीच्या काळामध्ये, त्यावेळेसला सुभाष पाटील हे ज्यावेळेस संस्थेचे चेअरमन झाले त्यांनी सभासदांपर्यंत जाऊन त्यांना कन्व्हिन्स करून दूध व्यवसाय कसा वाढवला पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याच्यात प्रगती कशी केली पाहिजे, ते करून सर वीस बावीस हजारापर्यंत त्यांच्या काळात संकलन नेलं.
अशा माणसाच्या नेतृत्वात हे पॅनल आम्ही तयार केलं. सर्वांनी एकत्रित राहिलेले जे म्हणजे आम्ही काही शोधले उमेदवार किंवा काय असं नाही, शेवटी आम्हाला जे उमेदवार आम्ही फॉर्म भरले होते ते घेऊन सोबत लढावं लागलं सर. आणि ते पॅनलचं नेतृत्व आम्ही सुभाष पाटलांच्या ह्याच्यातून करतोय का जेणेकरून परत आम्हाला संस्थेला गतवैभव कसं प्राप्त करता येईल ह्या माणसाकडे थोडंसं विजन आहे. आज आमच्यासारखे तरुण बाहेर दूध घालायला जातात ते ते तरुण परत तिथे येतील, संस्थेचं परत गतवैभव उभं करता येईल आणि विद्यमान संचालकांना कुठेतरी शह दिला पाहिजे सर.
नाही, आत्ता सभासद किती आहेत?
सभासद बाराशे शहाण्णव सभासदांना मतदान आहे, शहात्तर सभा यांना मतदान आहे आणि एकूण काहीतरी सोळाशे सभासद आहेत.
हां,
तर त्याच्यामध्ये सर तुम्हाला सांगतो, विद्यमान संचालकांनी काय केलं, जी मतदार यादी तयार करतात त्यावेळेसला जे थकबाकीदार मतदार होते, समजा त्यांना मतदानापासून वंचित राहत होते, यांनी त्यांचे पैसे त्यावेळेस तिथं भरले, त्यावेळेसला त्यांचे पैसे तिथं भरले. त्याच्यानंतर काय झालं, ज्यावेळेसला ती मतदार यादी फायनल गेली वरती निवडणूक अधिकाऱ्याकडे आणि ती नंतरची जी यादी परत आली, म्हणजे आत्ताही तुम्ही जाऊन उचका ज्यांचे पैसे भरले होते ना यांनी, ते आजही थकीतच आहेत. त्यांच्या नावावरती यांनी परत ॲडव्हान्स म्हणून पैसे टाकले सर. म्हणजे यांनी काय केलं, फक्त यांच्या जवळची जी माणसं आहेत किंवा काय आहेत हे मतदान फायदा होण्यासाठी मतदार यादीत सुद्धा अशा पद्धतीचं गडबड केली.
म्हणून बिनविरोध केली नाही.
बिनविरोध दुसऱ्या कारणाने एक नाही केली सर. संस्थेचं असणारं बाहेरील व्यापाऱ्यांकडे आउटस्टँडिंग, आज संस्थेची जर समजा पन्नास हजार लिटर क्षमतेचा प्लॅन्ट उभारलाय, संस्थेने आठ दहा कोटी रुपये कर्ज काढले, प्लॅन्ट उभारलाय, सगळं केले आणि एका किरकोळ, एका म्हणजे फार अति किरकोळ एक विनयशील म्हणून खाजगी कंपनी, त्या विनयशीलला बाय प्रोडक्ट विकायची एजन्सी दिली यांनी आणि त्या कंपनीच्या समजा हा खाजगीकरणाचा डाव. दुसरा विषय, बाहेरील जे दूध जायचं त्याचं आउटस्टँडिंग, संस्थेवर केलेलं कर्ज, यांनी अनाठाई पद्धतीने ज्या कन्सल्टन्सी दिल्या त्या सभासदांना योग्य वागणूक नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, सभासदांना दरवर्षी ज्या दीपावलीला बोनस भेटायचा हा कर्ज स्वरूपात काढून आणि दिवसभर भांडणं करूनच देणे, अशा त्रासाला कंटाळून सभासदांनी हा
हा वार्षिक सभेत असा विषय घेतला जात नाही.
सर राजुरीची वार्षिक सभा दरवर्षी वादग्रस्त गोंधळी होती, हे तुम्हालाही माहिती आहे. सर्व गोष्टींना आपण आता पण काही गोष्टी अशा असतात त्या ज्या झाकून ठेवायच्या असतात, म्हणून ह्या झाकून ठेवलेल्या होत्या. पण आज शेवटी निवडणूक लागली, मग दोन्ही बाजूचा आरोप प्रत्यारोप झाल्याशिवाय निवडणूक होत नाही, म्हणून शेवटी आज बोलायची वेळ आली नाही ती ही.
खरं तर राजुरीला एक पांढरीची बैठक म्हणून आहे, सगळे गाव गाव पातळीवर सगळे चांगले विषय मिटवले जातात. आणि हा
सर सगळं मान्य, पण सगळं यांच्याच घशात द्यायचं का हो मग? नाही, आम्ही दूध काढायची, आमची कंबाडी मोडायची आणि हे बगळ्यासारखे कपडे घालून हिंडणार, सगळं यांच्या ताब्यात द्यायचं का? यांना आकडे वाचता येत नाहीत सर. मी तुम्हाला पुराव्यानिशी एक दोन दिवसात सगळे पुराव्यानिशी दाखवतो. यांना आकडे वाचता येत नाही, यांनी सत्ता भोगल्या, यांना सह्या कुठं करायच्या हे माहीत नाही. यांनी किती तर मी अक्षरशः सर सांगतो, ह्या संस्थेला जाऊ ह्या पायउतार व्हायला फक्त हे विद्यमान संचालक मंडळ कारणीभूत आहे. मी तुम्हाला दोन दिवसात पुराव्यानिशी सगळं दाखवतो सर.
म्हणजे आत्ताचं जे संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाचा कारभार चांगला नाही असं तुम्हाला म्हणतो.
हो, शंभर टक्के कारभार चांगला नाही. आणि नसेल तर तुम्ही सांगा त्यांनी काय कारभार चांगला केलेला आहे.
या जे चांगला नाही असं म्हणताय तुम्ही, जबाबदारीने बोलताय.
शंभर टक्के नसेल तर त्यांनी दाखवा आम्ही जबाबदारीने का त्यांनी सांगावं का आम्ही कारभार काय चांगला केलाय. सर तुम्ही पण आहात विद्यमान संचालक मंडळ जर त्यांच्या बाय प्रोडक्ट विक्रीसाठी एखादी खाजगी कंत्राटी पद्धतीची जर कंपनी नेमायची वेळेत असेल तर आपण समजून जायचं का संचालक मंडळ किती कार्यक्षम आहे.
आता निवडणुकीच्या निमित्ताने जे काय तुम
ज्या तीन तीन दोन दोन अडीच अडीच कोटी रुपये दुधाची थकबाकी आहे सर, ती संचालक मंडळाला पाच पाच दहा दहा वर्ष झाले वसूल झाली नाही.
थकबाकी वसूल होत नाही.
सर अहवालावरती सर तीन तीन चार चार वर्ष दिलेले, आत्ताचा एक चालू दोन हजार तेवीस चोवीसचा अहवाल आहे सर. त्याच्यावरती जर तुम्ही बघितलं ना अक्षरशः तुम्ही पण सांगशान काय परिस्थिती आहे. आणि शेवटी ह्या ज्या गोष्टी आहेत सर ह्या आजपर्यंत झाकून ठेवायच्या होत्या, आम्हाला कधी प्रकाशात किंवा आज संस्थेची बदनामी करायची नव्हती. पण शेवटी सर ह्या गोष्टीला जर वाचा फोडायची असेल, आज आम्ही जो त्रास भोगतोय हा फक्त विद्यमान संचालकांमुळे भोगतोय. आज आम्हाला समजा काही गोष्टी ज्या पटल्या नाही काही नाही सर, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, आजपर्यंत एकदाही विश्वासात नाही घेतलं. तुम्हाला वन डॉक्युमेंट आम्ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या दाखवतो.
खरं तर तुमच्या प्रचाराच्या ह्याच्यात बरंचसं काही लिहिलं जातं आहे का बाबा, जी काही स- जाहिरात आहे त्या जाहिरातीत दाखवले का बाबा भ्रष्टाचार मुक्त, म्हणजे भ्रष्टाचार झालाय का संस्थेत?
सर तुम्हाला शब्द म्हणून सांगतो, गवळी कधीच भ्रष्टाचार करीत नाही. भ्रष्टाचार करतो तो जो नेता आहे, पुढारी आहे, ज्याला गावची पांढरे कपडे घालून फिरायची सवय, तो भ्रष्टाचार करतो. आजपर्यंतच्या इतिहासात तुम्ही बघितलं का कधी गवळ्याने भ्रष्टाचार केला आहे किंवा गवळ्याने याचे पैसे लुटलेत, खाल्लेत, बुडवलेत? बरं साधं उदाहरण घ्या सर, एखाद्या शेतकऱ्यांनी गवळ्याने एखाद्या व्यापाऱ्याकडून गाय आणली ना सर, तो घरचं सगळं तारण ठेवतो पण त्या व्यापाऱ्याचे पैसे देतो, ती त्याच्याकडे प्रामाणिकता राहते. सर तुम्ही मला सांगा गावच्या कोणत्या पुढाऱ्याने कोणाचे पैसे असे वेळेत दिले का? मग म्हणतात का व्यवस्थित आहे, पण त्याचं कुठं नाव बी येत नाही आणि गाव बी येत नाही.
आपल्या गवळ्यांचे दुधाचे पगार पगार जे असतात ते वेळेवर मिळतात का संस्थेत?
सर कसं आहे माहिती आहे का, आत्ता दहा दिवसाला पेमेंट आहे, एक ते दहा दिवसाचं पेमेंट हे संस्थेत.
हां.
आता काय झालं आहे सर, मी जसं तुम्हाला मागाशी सांगितलं यांचं पेमेंट एक सतरा अठरा तारखेला होतं, एक ते दहा तारखेत आठ दिवसाच्या सात दिवसाच्या आसपास. पण आम्ही सर यांच्या ह्या त्रासाला कंटाळून जसं तुम्ही सांगितलं ना, मी या संस्थेचा राजीनामा दिलेला आहे सभासदाचा. का दिलेला आहे? माझं दूध पाचशे लिटर होतं सर. मी आळा सहकारी फेब्रुवारीचा मार्चचा एप्रिलचा काहीतरी विषय असा, त्यावेळेसला आळा सहकाऱ्यांनी दुधाचा रेट आपल्यापेक्षा आठ दिवस वाढवला होता जास्त आधी.
हां.
मी विद्यमान चेअरमनला विनंती करत होतो का सर तुम्ही रे मी तुम्ही रेट कधी वाढवणार आहे, कधी वाढवणार आहे? ते म्हटले आमची अठ्ठावीसला मिटिंग आहे, मिटिंग झाल्यावरती आम्ही निर्णय घेऊ. चालेल म्हटलं ठीक आहे. त्याच्यावरती माझं दूध पाचशे लिटर होतं सर आणि महिन्याला पगार होता तेव्हा, आणि पंधरा दिवस होत आले होते.
रेट वाढलेले. मी त्यांची चर्चा केली, मला म्हटले आमच्या अठ्ठावीसला मिटिंग झाली का घेऊ. मग मी एकोणतीस तारखेला फोन केला चेअरमनला, का सर साहेब म्हटलं काय झालं मिटिंगमध्ये रेट वाढायचं? ते म्हटले तुझा दरवेळचा त्रास आहे आम्हाला, वार्षिक मिटिंगला तूच बोलवतो, सगळ्यांना त्रास देतो, तुझं एकट्याचं तर नुकसान होतं आहे का आणि आम्हाला काय बाकीची कामं नाही का, आम्ही वाढू एक तारखेला वाढवणार आहे म्हटले आम्ही, तोपर्यंत काय नाही वाढवणार, आणि तुझा दरवेळेस त्रास. ह्या गोष्टीचा त्रास मनात आला, मनात चीड आली. जर आपलं पाचशे लिटर असेल, पंधरा दिवसाचं जर दुधाचा जर हिशोब काढला पाच सात हजार रुपये लॉस होत असेल आणि परत ह्या संचालक मंडळाची एवढी मनमानी असेल, मी माझ्या सभासद पदाचा राजीनामा दिला त्यावेळेसला. पण माझ्या कुटुंबातील बायकोचा पण शेअर आहे आणि वडिलांचा पण शेअर आहे.
म्हणजे जिथं सन्मान नाही तिथं राहायचं नाही.
सर एक लाख सात हजार लिटर दूध वर्षात घालून सुद्धा या संचालक मंडळाने आरेरावीने हुकुमशाहीने संस्थेचा जो लेखाजोखा अहवाल असतो ना, त्याच्यात विद्यमान म्हणजे जे टॉप फाईव्हचे जे दूध उत्पादक असतात का, त्याच्यात यांच्या हेकेखोरपणाने नावसुद्धा माझं घेतलं नव्हतं, एवढी यांच्यात गरमी आहे सर.
खरं तर जिथं मान नाही, जिथं सन्मान नसेल तिथं थांबणं योग्य नाही. खरं तर गवळ्याचा स्वाभिमान दुखावला आणि एक तरुण गवळ्यांनी आपला राजीनामा, सभासदत्वाचा राजीनामा दिला आणि संस्थेचे जे काही कारभार आहे, आता त्यांच्या घरातले कुटुंबातले स सभासद आहेत, दूध घालतात इतर दुधाला, आणि जर संचालक मंडळ सभासदांना म्हणजे गाव गवळ्यांना समान न्याय देत नसेल तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. गवळ्यांनो, जे तुमच्यासाठी चांगले जे काही सभासद असतील, जे काही उमेदवार असतील, जे गवळी तुम्हाला न्याय देतील, जे संचालक मंडळ निवडताना डोळे आंधळेपणाने किंवा म्हणून कोणाचे कोणत्या पुढऱ्याचे कोणत्या नेत्याचे भक्त न होता एकदम डोळसपणाने मतदान करा आणि असं संचालक मंडळ निवडून द्या का जो गवळ्यांच्या प्रत्येक हिताला न्याय देईल आणि न्याय देईल देईल दुधाला भाव देईल, धावून येईल, अशाच संचालक मंडळाला निवडून द्या. Suresh Bhujbal, A B news network, Rajuri.